आज आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे श्री अनिरुद्ध बापू यांच्या भक्तांनी आज सुन्दरकाण्ड पठण आयोजित केलेलं आहे. तर या पठणाचा आनंद घेण्यासाठी तुम्हीही आमच्याबरोबर ह्या व्हिडिओमध्ये सहभागी व्हा. तर चला आज आपण हा व्हिडिओ इथून चालू करत आहोत. आता संध्याकाळचे 6 वाजून गेले आहेत आणि थोड्याच वेळात ह्या ठिकाणी पठण चालू होणार आहे. तर हे बघ, सुंदर असे बापूंच्या पादुकांना चाफ्यांच्या फुलांनी मस्त अशी सजावट केली होती. तसेच सर्व फोटोंना छान असे हारही घातले होते. खूप छान वाटत होतं हे सगळं बघून. तर तुम्हीही आज या पठणाचा आनंद घ्या, खूप छान वाटेल तुम्हाला, प्रसन्न वाटेल. त्यासाठी माझा हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला आजची माझी बडबड मी इथेच थांबवते आणि तुम्ही ह्या पठणाचा, या सुन्दरकाण्ड पठणाचा आनंद नक्की घ्या. खूप छान वाटेल बघा तुम्हाला.
सामर्थ्यदाता श्री अनिरुद्धाय नमः.
परमपूज्य सद्गुरू अनिरुद्ध बापूंनी आपल्याला प्रवचनातून अनेकदा सांगितलं आहे, रामायणातील सर्वात श्रेष्ठ गोष्ट, सर्वात सुंदर भाग कोणता, तर तो म्हणजे सुन्दरकाण्ड. बापूंनी आपल्याला अनेकदा सांगितलं आहे, सुन्दरकाण्डचे श्रवण किंवा पठण केल्याने तुमचे जीवनही अतिशय सुंदर होतं. प्रभू मैं जैसो तैसो तेरो, प्रभू मैं जैसो तैसो तेरो म्हणजेच सुन्दरकाण्ड. तुलसीदासाने हनुमंताला प्रभू मैं जैसो तैसो तेरो हे सांगितलं आणि साक्षात हनुमंत येऊन तुलसीदासांना संपूर्ण रामायण सांगितलं. आपल्या सर्वांसाठी त्या रामचरित मानसमधील हेच ते सुन्दरकाण्ड हे बापूंना अतिशय प्रिय आहे. सुन्दरकाण्ड, सुन्दरकाण्ड ही कथा नाही, हा प्रवास आहे हनुमंताचा, रामासाठी के आपल्या असलेल्या प्रेमाचा, नवविधा भक्तीचा. ही कथा नाही, हा उगम आहे. तुला तुझे देता नाही, भरून मीच राहीन या भरून राहण्याचा. जटायूला माहीत होतं रावण बलवान आहे, माझे सामर्थ्य नाही पुरणार, पण त्याने झेप घेतलीच ना. पंख छाटले गेले तरी रामचंद्राला निरोप देण्यासाठी प्राण जपून ठेवला ना. विभीषण, जांबुवंत, सुग्रीव, वाली, अंगद, नल, नील असे किती आणि कोणी कोणी हा जन्म सार्थकी लावला हे त्या रामालाच ठाऊक. आज आपण सुन्दरकाण्ड पठण बापूंनी सांगितलेल्या नियमाप्रमाणे करणार आहोत. तसे आपल्याला आद्य पिप्पादादांनी सांगितल्याप्रमाणे नियम हा फक्त भक्तीचाच हवा. बापूंनी पितृवचनात सांगितलं आहे, देव फक्त एकांतात भेटतो, देवाला डोळे भरून पाहता आले पाहिजे. बापूंना खूप खूप प्रिय असणारे हे सुन्दरकाण्ड परमपूज्य सद्गुरू अनिरुद्ध उपासना केंद्र परळगाव सुन्दरकाण्ड पठण क्रमांक 251, सुन्दरकाण्ड पठण क्रमांक 251, सुन्दरकाण्ड पठण क्रमांक 251 आपण सारे जण मिळून बापूंच्या चरणी अर्पण करूया. चला तर मग आपण सर्व मिळून श्रीराम आणि हनुमंतासोबतचा प्रवास.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री अनिरुद्ध गायत्री मंत्र. ॐ मनः प्राणः प्रज्ञा. ॐ तद्गुरुदत्तस्य सौम्यं स्निग्धं गुरुतेजो धीमहि. रामे चित्तलयः भवन्तु नः. ओजः अनिरुद्ध रामः प्रचोदयात्. ॐ श्री अनिरुद्ध गुरुक्षेत्रं मंत्र. ॐ श्री दत्त गुरवे नमः. श्री गुरुक्षेत्र बीज मंत्र. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे सर्वबाधा प्रशमनं श्री गुरुक्षेत्रम्. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे सर्वपाप प्रशमनं. श्लोक. शान्तं शाश्वतं प्रमेयमनघं निर्वाण शान्तिप्रदं ब्रह्मा शम्भो फणीन्द्र सेव्यमनिशं वेदान्तवेद्यं विभुं रामाख्यं जगदीश्वरं सुरगुरुं मायामनुष्यं हरिं वन्देऽहं करुणाकरं रघुवरं भूपालचूडामणिं. नान्या स्पृहा रघुपते हृदये स्मदीये सत्यं वदामि च भवान् खिलान्तरात्मा. भक्तिं प्रयच्छ रघुपुङ्गवं निर्भरां मे कामादिदोषरहितं कुरु मानसं च. अतुलितबलधामं हेमशैलापदेहं दनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं.
प्रत्येकाकडे सुन्दरकाण्ड पठणचे पुस्तक होते, पण ज्यांच्या ज्यांच्याकडे नव्हते त्यांना व्हॉट्सअपवरती PDF पाठवून हे सुन्दरकाण्ड पठणचे पुस्तक पाठवले होते. ह्यामुळे बहुतेक जणांना खूप सोयीस्कर झालं होतं. भले त्यांच्याकडे पुस्तक नव्हतं, पण ते छानपैकी असं मोबाईलमध्ये बघूनही मस्त असं पठण करत होते.
आएंगे, राम आएंगे. जामवंत के वचन सुहाए, सुनि हनुमंत हृदय अति भाए. तब लगी मोहि बरखेउ तुम बारी, सही सुत कंद मूल फल खाई. जब लगी आओ सीतहि देखी, मोहि काज मोहि हर्ष विशेषी. यह कहि नारी सबहि कहु माता, चलेउ हर्षि धरि रघुनाथा. सिंधु तीर एक भूधर सुंदर, कौतुक पुनि चढ़ेउ बाहु. बार बार रघुबीर समारे, करकेउ पवन तनय बल भारे. जय चरण देहि हनुमंता, चलेउ सुबापा ताल तुरंता. जिमि अमोघ रघुपति कर भाना, एहि भांति चले शुभ हनुमाना. जलधि रघुपति दूत विचारी, लय नाथ होई संहारी. दीन दयाल बिरुद संभारी, हरहु नाथ मम संकट भारी. दीन दयाल बिरुद संभारी, हरहु नाथ मम संकट भारी. हनुमान तेहि कर कर पुनि किन्ह प्रणाम. राम काज कीन्हे बिनु मोहि कहा विश्राम. सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय. सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय. तव तव बदन पैठियउ भारी, सत्य कहो मोहि नाथ तिवारी. प्रभु सकल जेहि जहि जाना, प्रभु मोहि कहो हनुमान. जोजन भर देहि बदन पसारा, कपि दल किन्नर सुन विस्तारा. 16 योजन उपजै सुरत पवन सुत बंदी सकल. जस जस सुरता बदन बढ़ावा, तास तूल कपि रूप दिखावा. दस योजन ते आनन कीन्हा, अति लघु रूप पवन सुत दीन्हा. बदन पैठि मुनि मारे रहावा, माता सीता सहित नामा. मोहि सुरत जेहि भांति पठावा, सुधि बल मरम तोर मैं पावा. दीन दयाल बिरुद संभारी, हरहु नाथ मम संकट भारी. दीन दयाल बिरुद संभारी, हरहु नाथ मम संकट भारी. राम काज सब करिहो, तुम बल बुद्धि निधान. आशीष देहि गरीब को, हर्ष चलेउ हनुमान. सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय. सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय. राम आएंगे, राम आएंगे.
बाबांनी खास करून गौरांशला इथे घेऊन आले होते, पण गौरांश आतमध्ये नुसता रडत होता, त्यामुळे बाबा त्याला घेऊन बाहेर होता आणि गौरांश बाहेर राहूनच ह्या आज सुन्दरकाण्ड पठणाचा आनंद घेत आहे.
राम आएंगे, हे बघ, राम आएंगे, बापू कुठे आहेत? राम आएंगे, राम आएंगे. टाळ्या वाजवा, टाळ्या. शी गंध आहे, गंधा. टाळ्या वाजव. आएंगे, राम आएंगे.
रामचरितमानसे सकल कली कलुष विध्वंसने पंचम सोपान सुन्दरकाण्ड समाप्तः. श्री हनुमंतार्पणमस्तु. श्री नंदा अनिरुद्धार्पणमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम नमः चंडिकाय. ओम नमः चंडिकाय. ओम नमः चंडिकाय. जय जगदंब जय दुर्गे, जय जगदंब जय दुर्गे, जय जगदंब जय दुर्गे. नाथ संगे, नाथ संगे, नाथ संगे. मी अंबज्ञ आहे, आम्ही अंबज्ञ आहोत. मी अंबज्ञ आहे, आम्ही अंबज्ञ आहोत. मी अंबज्ञ आहे, आम्ही अंबज्ञ आहोत. हरी ओम.
अनिरुद्ध गुण गाऊ, साधने लायो सुचित सुताऊ, सबरिषि जन मिल जपत महेश, गोप गोपी जन नाथ रमेश. कार्तिक मास की पूर्ण मासी, प्रकट भयो जय जय त्रिपुरारी. पूर्ण शक्ती सर्व सुख खाणी, दया कृपा कर वरदाना. गोपीनाथ श्री दर्शन पाव, श्री विठ्ठल के चरणाला, स्वामी कृपा से जपरट चाल, वंश तुम्हारे है भगवान. आय आशिषा रुद्र पारा, कहानी निज कुल तारा, कुल अपने है विठ्ठल आप, निज गुण से जब सगुण.
हे सर्वजण श्री अनिरुद्ध बापू यांचे भक्त आहेत. तुम्ही माझ्या मागील व्हिडिओमध्ये म्हणजे माझ्या रिसॉर्टच्या व्हिडिओमध्ये तुम्ही यांना पाहिलं असेल. तर काही जण इथे त्यावेळी नव्हती, तर इथे तुम्हाला नवीनही दिसत असतील. तर ही जी भजन मंडळी होती हे सगळे परेलवरून आलेले होते. त्यांचा परेल या ठिकाणी उपासना केंद्र भरतं, त्या ठिकाणून हे सगळे आले होते खास करून. आता ह्या सर्वांनी मस्तपैकी दर्शन घेतलेलं आहे. आता आपण इथे आरती चालू करत आहोत. तर चला आरतीला सुरुवात होत आहे.
सुंदर होती शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मोमात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. हनुमाना सुरवर मुनिजन योगी समाधिले ध्याना. जय देव जय देव जय श्री सद्गुरु दत्ता, आरती ओवाळीता हरसी भवचिंता. जय देव जय देव. सहाय अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैसी न कळे ही मात, तराही परतली कैसा हा हेत, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री सद्गुरु दत्ता, आरती ओवाळीता हरसी भवनी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. माता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साही विवाद करिता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
14 भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दिनी, जय जय भवानी, जय जय भवानी.
मनरमणी माता पुरवासिनी, 14 भुवनांची स्वामिनी, महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. नेसुनी पाटाऊ पिवळा, हार शोभती गळा, हाती घेऊन या त्रिशूळा पायी फळले भाग्य माझे, धन्य झालो संसारी. भेटला अनिरुद्ध तेणे धरियेले करी, भेटला अनिरुद्ध तेणे धरियेले करी. ओवाळू आरती माझ्या सावळ्या राजा, ओवाळू आरती माझ्या सावळ्या राजा. ओवाळू तुझ देह दिव्य अनिरुद्ध सघना, ओवाळू तुझ देह दिव्य अनिरुद्ध सघना. ओवाळू आरती माझ्या सावळ्या राजा, ओवाळू दृढ हो. ओम जय अनिरुद्ध प्रभो, ओम जय अनिरुद्ध प्रभो. तुम सगुण परब्रह्म हो, तुम सगुण परब्रह्म हो. मैं तेरा तू मेरा, मैं तेरा तू मेरा, भाव
आजचा आपला प्रोग्राम खूप छान झालेला आहे आणि आरतीही खूप सुंदर झालेली आहे. म्हणजे आजचा आपला दिवस एकदम प्रसन्नमय असा झालेला आहे. तर आता आपण परत भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना हरी ओम.